तुम्हाला शेतीचा अनुभव किती वर्षाचा आहे?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झाले तुम्ही शेती करता.
हो, अगदी स्वतःच्या जीवावर पंचवीस वर्ष झाली, पडणार नाही.
पंचवीस नाही, बरोबर. तेवढा तेवढाच फायदा आपल्याला भेटतोय ना, जी तेवढं खात्यात पैसे मध्ये.
हा, महत्वाचं तेच आहे ना. हा, मग व्यापार तुम्ही स्वतः कमर्शियल व्यापारी व्हा.
हा,
गुजर मारवाडी काय झाले, व्यापारी झाले, त्यांनी आपल्यावर राज्य केले.
म्हणून एवढे मोठे झाले.
आता इंग्रज गेले आणि गुजर मारवाड्यांचं राज्य आपल्यावर आले.
हा,
उत्पादन कधी वाढतं? करा स्वतः पिकवा विका तरच तुम्ही फायद्यात, तसं तुम्ही फायद्यात नाही आणि येणार सुद्धा नाही.
विका नाही तर.
बघा, तुम्ही स्वतःला झोकून माझा अजून सुद्धा विषय आणि तुमचा स्वाभिमान खूप.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण वेचले गावचे प्रगतशील शेतकरी अविनाश शंकर लाड यांचा जीवन प्रवास थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब, तुमच्या ह्या क्षेत्रात सुरुवात कशी झाली?
नमस्कार. सुरुवात शिक्षण दहावी नापास.
बर.
दहावी नापास झाल्यानंतर काय करायचं, शेतीच करायला लागणार ना.
हा,
म्हणजे आजोबांच्याकडून वडिलांना आणि वडिलांच्याकडून आम्हाला वारसा परंपरेने आलेली शेतीच.
शेती.
शेतीत जरा आधुनिकपणाचा कास धरली, ट्रॅक्टर, नवीन बाहेर कुठे प्रदर्शनाला यायला जाऊन शेतकऱ्यांच्या प्लॉटला माहिती देऊन आपण त्यांच्यासारखं काहीतरी केलं पाहिजे, याच्यावर जास्त भिस्त दिली, नवीन प्रयोग केले, सक्सेस झालो.
हम्म, केलं पाहिजे. किती सालची गोष्ट ही?
दोन हजार साली आम्ही जॉईन डिअर पहिला सातारा जिल्ह्यात पहिला त्रेपन्न जॉईन डिअर आमचाच.
हा,
ट्रॅक्टर आणल्यानंतर जरा बाहेर तसा ट्रॅक्टर आमच्याकडे त्र्याऐंशी सालापासूनच आहे, पण आम्ही स्वतः दोन हजार पासून त्यात जास्त इन्व्हॉल्व झालो.
दोन हजार पासून.
हम्म
तुम्हाला शेतीचा अनुभव किती वर्षाचा आहे?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झाले तुम्ही शेती करा.
हो, अगदी स्वतःच्या जीवावर पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष.
मग वडील होते, वडिलांच्या बरोबर केली शेती, पण वडिलांनी सांगायचं हे कर, तेवढंच केलं.
हा,
म्हणजे मी म्हणून काय त्यात इंटरफेअर काय केलं नाही,
नाही, म्हणजे तुमचे परंपरेनुसार शेती चालू होती, ती तुम्ही पुढे हे केलं, डेव्हलप केलं.
नो डेव्हलप केली.
शिक्षण आणि शेती यांचा आपल्यासाठी काय संबंध आहे?
शिक्षण पाहिजे, शिक्षणाला मी नाकारत नाही. मी शिक्षणाच्या जीवावर आम्ही, माझी पत्नी सी ए चार्टर्ड अकाउंट झाली, दुसरी एम बी ए केलं. माझा मुलगा पहिली ते दहावी पाचगणीला शिक्षण दिलं, दोन वर्ष कोटाला दिलं, आता कॉम्प्युटर सायन्सला सातारा. शिक्षण पाहिजे, पण शिक्षण घेऊन तुम्ही जर मिळवत बसाल तर त्या शिक्षणाचा काय उपयोग नाही. जर तुम्ही शिक्षण घेतलं तर ते मातीत शिरून शिक्षण घेतलं पाहिजे, म्हणजे मातीशी निगडीत म्हणजे तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे, तर त्याचा उपयोग तुमच्या शिक्षणाचा इतर दहा लोकांना फायदा झाला.
बर, बर. फायदा झाला. असं शिक्षण घेतलं पाहिजे.
हा, असं शिक्षण पाहिजे.
आपण पारंपरिक शेतीच्या तुलनेत कोणते आधुनिक तंत्रज्ञान वापरता?
पहिलं बियाणे, विद्यापीठाची बियाण्याची निवड केली,
कोणतं?
फुले संगम. मी दोन हजार सोळा साली सातारा जिल्ह्यात पहिल्यांदा फुले संगमचं बियाणे आणले.
हम्म.
टोकन पद्धतीनं हे केले, सोयाबीन लागवड लागवड केली, सहा स्प्रे दिले होते, अतिशय कष्ट घेतलं. मला एकरी साडे सव्वीस क्विंटलचं ॲव्हरेज बसलं होतं. आणि माझे बियाणे लगातार सात वर्ष, आज आज या वर्षी सुद्धा
हम्म.
देशातल्या चार पाच राज्यात जातं, महाराष्ट्रात तर जातच जातं, चार राज्यात जातं. हो, मी स्वतः पिकवतो, स्वतःच विकतो.
एवढ्या ठिकाणी. होय.
हो,
पिकांच्या उत्पादन उत्पादन वाढीसाठी आपण कोणते विशेष तंत्रज्ञान किंवा पद्धती अवलंबता?
ड्रिप्स रेन पाईप आले नवीन, जे नवीन काय येईल ना ते आता सगळ्यात मोठा हे काय झालं माहिती आहे का, वातावरणाचा लय जबरदस्त पिकावर अटॅक आहे.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला आधुनिकपणे जर घेतलं नाही तर शेतीत उत्पादन मिळणार नाही, खर्च जास्त होणार आणि उत्पादन कमी येणार. उत्पादनाला खर्च कमी करून उत्पादन डबल झालं पाहिजे आणि ते स्वतः विकलं पाहिजे.
हम्म. बरोबर. विकलं पाहिजे.
दलालमध्ये घेऊन जर व्यापारी तत्वावर तुम्ही स्वतः कमर्शियल व्यापारी झाला पाहिजे तर शेती परवडणार नाही, तर शेती परवडणार नाही.
व्यापाऱ्याला जर तुम्ही दिलं तर नाही, कारण की व्यापारी जास्त खाते ना म्हणजे.
तुम्ही एक लक्षात लक्षात ठेवा. बरं, आता माझ्याकडे भुईमुग आहे, भुईमुग मी दीड एकर आहे, मला शंभर पोती शेंग होणार आहे. ती मी जर डायरेक्ट मार्केटला नेली तर चाळीस रुपये किलोनं जाणार.
हम्म.
तीच शेंग मी पुण्याला नेऊन जर विकली तर ती सत्तर रुपये किलोनं जाणार आहे. म्हणजे तीस रुपये मध्ये व्यापारी घेतात आणि चाळीस रुपये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही मरेपर्यंत शेती केली तर शेती तुम्हाला परवडणार नाही.
ते नाही, बरोबर. तेवढा तेवढाच फायदा आपल्याला भेटतोय ना, जी तेवढं खात्यात पैसे मध्ये.
हा, महत्वाचं तेच आहे ना. हा, मग व्यापार तुम्ही स्वतः कमर्शियल व्यापारी व्हा.
हा,
गुजर मारवाडी काय झाले, व्यापारी झाले, त्यांनी आपल्यावर राज्य केले.
म्हणून एवढे मोठे झाले.
आता इंग्रज गेले आणि गुजर मारवाड्यांचं राज्य आपल्यावर आले.
हा,
तुम्ही काय घेऊन आले होते? एक पेटी घेऊन आली होती. आज करोडोचे बंगले जमिनी आपले त्यांनी घेतले, ते कशा जीवावर घेतले? त्या सावलीला बसून त्यांनी विकलं. तुम्हाला विकायला आलं पाहिजे शेतीचा माल, कमी पिकवा.
विका. हा, स्वतःचा माल पिकवलेला. हा.
दो मी काय म्हणतो, तुम्हाला एक एकर क्षेत्र आहे ना, ते एक एकरात जेवढं विक्री होईल एवढंच तुम्ही पिकवा, तुम्ही फायद्यात याल.
हम्म. बरोबर.
तुम्ही शंभर एकर शेती असली आणि दुसरा जर विकणार असला, तुम्ही घरात झोपणार आणि जर वजन तुमचं बाजारपेठेत होणार असलं, शेती कधीच परवडणार नाही.
हा.
तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला शेती येईल. साधं सिंपल उदाहरण परवाचं देतो.
हम्म.
मी माझ्याकडे सतरा अठरा क्विंटल साधं सोयाबीन होतं, ठेवायची जरा अडचण झाली होती म्हणून मी ते विक्रीला काढलं.
हम्म. हम्म.
माझ्याकडे काटा होता, कंटाळा केला, त्याचा दुष्परिणाम अठरा क्विंटल मध्ये कमीत कमी तीस किलो सोयाबीन माझं व्यापाऱ्याला फुकट गेलं.
हम्म.
ते कसं सांगतो,
हा.
अठ्ठावन्न किलो नऊशे बॅग भरली, अठ्ठावन्न किलो नऊशे ग्रॅम, तर ते नऊशे ग्राम व्यापाऱ्यानं जमे धरलं नाही, ते कट केलं.
अठ्ठ्याण्णव किलो. नऊ. हा.
अठ्ठावन्न लिगल अठ्ठावन्नच किलो रेट, अठ्ठावन्नचीच पावतीनं काट्या वजनावलेलं.
पावती केली ना. म्हणजे
मग असे जर माझं तीस किलो गेलं तर बाराशे रुपये गेले. आजच्या हिशोबाने चाळीस रुपयाच्या दरानं धरलं तर बाराशे रुपये दे. तो दर जर शंभर रुपयाचा असला तर पैसे किती गेले?
ही नुकसान आहे.
हे नुकसान आहे. हे तुम्ही शेतीत उत्पादन कधी वाढतं?
अशा प्रकारे. हं.
पेरणीपासून काढणीपर्यंत प्रत्येक स्टेपला एक किलो, एक क्विंटलनं, दोन क्विंटलनं प्रत्येक स्टेप आहे.
हं.
तुमचं पहिलं शेत चांगलं पाहिजे, शेणखत पाहिजे, पाण्याची सिस्टीम चांगली पाहिजे, त्याला इतके टक्के म्हणजे इतका बाबा त्याला प्रोग्रेस इतका होतो, इतके टक्के तुम्हाला त्याच्यातून उत्पादन मिळेल.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही आधुनिकपणाचे परदेशी औषधे किती वापरताय, देशी औषधे किती वापरताय, तुमचं स्वतःचं शेतीवर लक्ष किती आहे, त्याला एक थोडी टक्केवारी येते.
हं.
तुम्ही शेतीत वेळ किती देताय महत्वाचं.
ती महत्वाचं आहे. वेळ
बरं, हे सगळं करायला तुम्ही शेतीकडे जायचं नाही. काढणीच्या वेळेला तुमची काढणी योग्य वेळेत नाही झाली, निसर्गातून साथ नाही दिली तर तुम्ही झिरोच आहे ना.
महत्वाचं उत्पादन आहे ना.
म्हणून शेती करताना शून्य ते शंभर अशी शेती केली पाहिजे, तर शेती परवडणारी. शेती तशी परवडत नाही. हे जे लोक आता म्हणतात ना परवडत नाही, ते खरंच आहे.
हं, हं, हं. होय.
कितीतरी पटीत रोजगार मागलाय आणि कितीतरी पटीत खाली बाजारभाव आहेत.
होय.
तुम्हाला शेती कधीच परवडणार नाही. असे तुम्ही स्वतः करा, स्वतः पिकवा, विका, तर तुम्ही फायद्यात, तसं तुम्ही फायद्यात नाही आणि येणार सुद्धा नाही.
विका. नाही तर.
बघा तुम्ही साधे उदाहरण आहे, आमच्या गावात आहेत माझे मित्र आहेत, माझ्यापेक्षा चौपट उत्पादन घेणार आहेत.
हं.
असं नाही की कितीतरी पटीनं माझ्या हुश माझ्यापेक्षा हुशार आहेत.
हं.
घरी झोपणार आणि दलाल तिथं काट्यावर त्यांचा माल वजन करणार.
हं. होय. काय समजते काय होते दोन नंबर काय?
हा किती दर दोन, मग तुम्ही सांगा की का अशाने शेती होणार आहे का?
नाही, त्या स्वतःहून त्यात.
तुम्ही स्वतः पाहिजे शेतीत टोटल शंभर टक्के तुम्ही स्वतःला झोकून. माझा अजून सुद्धा विषय आणि तुमचा स्वाभिमान कुठेतरी डवाचला पाहिजे कोणीतरी, ह्याला काहीतरी ह्याला काय होणारच नाही. त्याशी तुम्ही शेतीत माणसाने कसं असतं माहितीये का,
हं.
यश पटकन दिसतं, यशाच्या मागं दहा वर्ष पंधरा वर्ष त्याची झुंज असते, ती कोणाला दिसत नाही.
होय. दिसत नाही, बरोबर. अडचणी किती, अपयश,
तू किती की अपयश तर बोलायचं नसतं आणि टोमणं सतत बर्डन आपलं एक पीक गेलं.
नुकसान किती झालं. हं. हं.
आता जवळच जस्टच एक उदाहरण देतो.
हं.